नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे आणि हा प्रचार अतिशय निर्णायक टप्प्यावरती आलेला आहे. मात्र ही येथील जी निवडणूक आहे ती म्हणजे महायुतीतीलच भाजप आणि शिवसेना यांच्यात आहे आणि तिरंगी लढत आहे ही मुळात. यामध्ये सावंत गट हा करमाळा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीत लढत आहे. यामध्ये सर्वात एक महत्वाची जी बाब आहे ती म्हणजे अशी की बागल असतील किंवा जगताप असतील, म्हणजे जगताप हे सध्या शिवसेनेकडे आहेत तर बागल हे भाजपकडे आहेत. मात्र या निवडणुकीत सध्या चिवटे हे या निवडणुकीपासून लांब असल्याचं दिसत आहेत. ते लांब आहेत की त्यांना लांब ठेवलं आहे याबाबत वेगवेगळ्या चर्चा करमाळ्याच्या राजकारणात सुरू आहेत. जगताप यांना शिवसेनेत नेण्यासाठी चिवटे यांचा खूप मोठा वाटा होता अशी एक चर्चा आहे. कारण विधानसभा निवडणूक झाल्यानंतर चिवटे यांच्या माध्यमातून जगताप हे शिवसेनेत गेले होते. जगताप हे विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे आमदार नारायणआबा पाटील यांच्याबरोबर होते आणि त्यानंतर ह्या घडामोडी घडल्या आणि त्यामध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांची भूमिका महत्वाची होती असं मानलं जात होतं आणि त्या माध्यमातून ते जगताप यांना घेऊन शिवसेनेत गेले अशी एक चर्चा करमाळ्याच्या राजकारणात आहे. मात्र हेच चिवटे सध्या या सर्व निवडणूक प्रक्रियेपासून लांब असल्याचे दिसत आहे. कारण कुठल्याही रॅलीत ते आतापर्यंत दिसले नाहीत. त्यानंतर दोन सभा झाल्या शिवसेनेच्या, त्यामध्येही ते कुठे दिसले नाहीत. मग चिवटे का लांब आहेत असा प्रश्न उपस्थित केला जातो आणि या चिवटे लांब राहून वेगळी काय खेळी खेळतील का किंवा याचा फटका जगताप गट असेल किंवा शिवसेना असेल यांना बसेल का, याच्या उलटसुलट चर्चा करमाळ्याच्या राजकारणात सुरू आहेत. कारण जगताप यांना शिवसेनेत घेतल्यामुळं बागल आणि चिवटे यांच्यात सुद्धा खूप मोठा संघर्ष झाला होता. मात्र हा संघर्ष सुरू असतानाच यामधला जो प्रकरण पाहिलं आपण ते म्हणजे फार दिग्विजय बागल आणि चिवटे यांची आरेतुरेवरतीही गेलेली होते आणि त्यामधला जो राजकीय घडामोडी आहेत ह्या आपण सर्वांनी पाहिल्या. आणि ही निवडणूक एवढी मोठी निवडणूक असताना चिवटे यांना एकतर नगरसेवक पदाची उमेदवारी मिळेल असं एक चित्र होतं, मात्र त्यांना ती उमेदवारी देखील मिळाली नाही. त्यांना डावललं गेलं का ते स्वतः या प्रक्रियेपासून लांब राहिलेले आहेत हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. याबाबत चिवटे देखील स्पष्टपणे काही बोलत नाहीयेत आणि ते कुठल्या स्टेजवर देखील जात नाहीत. कारण बागल यांच्यातला संघर्ष म्हणजे जगताप हे ज्यावेळेस शिवसेनेत आले त्यामुळं बागल यांची देखील नाराजगी वाढत गेली आणि त्यात आता चिवटेच कुठेच नाहीयेत. म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती बागल यांना विधानसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी चिवटे यांची भूमिका महत्वाची होती. आता जगताप यांना शिवसेनेत नेण्यात देखील चिवटेंची भूमिका महत्वाची मानली जाते. काल माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी शिवसेनेत जाण्याचा प्रवास सांगितला, त्यामध्ये चिवटे यांचा कुठेही त्यांनी उल्लेख केला नाही. त्यांनी सांगोल्याचे शहाजी बापू यांचा उल्लेख केला, त्याशिवाय त्यांचे जे जुने सहकारी आहेत त्यांचा उल्लेख केला, मात्र करमाळ्यातील चिवटेंचा त्यांनी कुठेही उल्लेख केलेला नाही. मग चिवटे आणि जगताप यांच्यात काय भिनसलेलं आहे का याबाबत देखील तर्कवितर्क केले जाऊ लागलेले आहेत. आणि Karmala नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती ही जी चर्चा सुरू आहे याचा काय फटका बसू शकतो का याबाबत देखील तर्कवितर्क लावले जात आहेत. चिवटे यांनी गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत स्वतंत्र पॅनेल दिला होता, मात्र या निवडणुकीत ते कुठेच दिसत नाहीयेत. मग त्यांना जाणून बुजून ठेवलेलं आहे की वेगळी काही खेळी आहे हे देखील पाहावं लागणार आहे. मध्यंतरी Karmala शहरातील भाजी विक्रेत्यांचा ज्यावेळेस प्रश्न होता त्याबाबत अतिक्रमण काढण्याच्या भूमिकेत चिवटे होते, मात्र हा देखील विषय सध्या दुर्लक्षित झालेला आहे. आणि चिवटे ह्यांचा जो नाराजगी आहे का काय म्हणजे जगताप आणि चिवटे यांचा पुन्हा काय भिनसलंय का याबाबत सध्या तर्क वितर्क बांधले जात आहेत. अगदी 2-3 दिवसावरती मतदान आलेलं आहे आणि ते कुठं दिसत नाहीत, याचा काय फटका बसू शकतो का हे पाहावं लागणार आहे. आणि यात दुसरी महत्वाची बाब की माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे अतिशय चाणक्य आहेत. राजकारण त्यांना त्यांच्यापासून अनेक जण राजकारण शिकलेले आहेत, त्यामुळं त्यांचा काही तोटा होऊ शकतो का याचं देखील गणित कदाचित त्यांनी आखलेलं असेल आणि त्यामुळेच त्यांना दुर्लक्षित केलं असेल असं देखील बोललं जात आहे. मात्र यावरती अधिकृतरित्या कोण बोलत नाही. येणाऱ्या काळात ह्याचा काय परिणाम होतो हे पाहावं लागणार आहे. मात्र बागल यांच्यापासून बागल आणि चिवटे यांच्यातील संघर्ष आणि त्यानंतर बागल देखील दुरावले आणि त्यानंतर आता जगताप हे शिवसेनेत आहेत. शिवसेनेचे करमाळा आणि कुर्डवाडी निवडणुकीचे प्रभारी म्हणून ते आहेत. त्यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. त्याशिवाय त्यांचा पूर्ण पॅनेल आहे आणि अशा स्थितीत चिवटे या निवडणुकीत कुठेही दिसत नाहीत. मात्र हा जो येणाऱ्या दिवसात याबाबत काय घडामोड होते का हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.